मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावे आणि मराठा समाजाचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवावा या मागणीसाठी येत्या एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईत मनोज जरांगे पाटील अमरण उपोषणाला बसणार आहेत. या उपोषणाला मराठा समाज बांधवांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे असे आवाहन मराठा सेवक आनंद काशीद यांनी केले आहे. आज बावीस ऑगस्ट रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास बार्शी शहरातील तहसील कार्यालयासमोर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. या संवादात त्यांनी समाजाच्या एकतेचे महत्त्व अधोरेखित करत मराठा बांधवांना उपोषणाला मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे.
शिवराय. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील मराठा समाजाला ओबीसी मधलं आरक्षण मिळावं यासाठी आणि मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न कायमस्वरूपीचा सुटावा याकरिता एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबई या ठिकाणी जरांगे पाटील आमरण उपोषण करणार आहेत. त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आणि त्या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रासह देशभरातील, सोलापूर जिल्ह्यातील, बार्शी तालुक्यातील सर्व मराठा बांधवांनी सहभागी व्हावं असे आमची सर्वांना विनंती आहे. सर्व गावागावात आम्ही चावडी बैठका घेत आहोत, सर्वांना विनंती करत आहोत आणि समाज सुद्धा मोठ्या संख्येनं त्या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी गावागावातून सज्ज आहे. असं असताना सोशल मीडियाच्या माध्यमातून धाराशिव लोकसभेचे खासदार ओमराजे निंबाळकर हे परवा जरांगे पाटलांना भेटून त्या ठिकाणी पाठिंबा दिला, अशा पद्धतीचा सोशल मीडियामध्ये मेसेज व्हायरल होतोय आणि त्याला जोडून ते पंचवीस हजार गाड्या देणार अशा पद्धतीचा मेसेज देखील व्हायरल होतोय. त्यांनी कुठेही त्या ठिकाणी तसं म्हणलेलं नाही की मी गाड्या देतोय, परंतु सोशल मीडियातल्या मेसेजमुळे संपूर्ण धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये आणि बार्शी तालुक्यातील त्या ठिकाणी समाज बांधवांमध्ये अशी संभ्रम अवस्था निर्माण झालेली आहे की ते गाड्या देणार तर आपल्याला जायचंय. खरं पाहता मराठा समाज सध्या कोणाच्याही गाड्या देतील आणि त्याच्यावरती अवलंबून आजही नाही, याच्या पूर्वी नव्हता, याच्यानंतरही असणार नाही. परंतु सोशल मीडियातल्या मेसेजमुळे संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे. भावांनो, मी तुम्हा सर्वांना सांगतो की तशा पद्धतीचा कुणीही कुणाला गाड्या देणार नाही.